<clears throat> संयुक्त पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं <clears throat> तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी खास करून हे लक्षात घ्यायचंय आत्ता मी जे बोलतोय ते. त्यासोबतच इथून पुढे कोणी ग्रुप सी ची प्री देणार असेल किंवा आत्ता चालू असलेली कंबाईनची मुख्य परीक्षा देणार असेल तर त्यासाठी त्यानंतरचा पाठ, आणि ओव्हरऑल कुठलीही परीक्षा देत असेल तर आपल्याला महत्त्वाचं पाहिजे पेपर अनालिसिस म्हणजे नेमकं एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. याचे मी तीन पार्ट्स घेतोय, त्यातला हा पहिला पार्ट आहे जे बेसिकली कोणत्याही नवीन फ्रेश तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा एक दोन वर्षापासून तयारी करतोय अशाही विद्यार्थ्यांसाठी ज्या नेहमी चुका होत आहेत किंवा ज्याच्यावर लक्ष देण्यात येत नाही अशा मुख्य घटकांचा आढावा इथं मी काही पॉईंटच्या माध्यमातून घेतोय. पेपर अनालिसिस, आपण हा शब्द नेहमी ऐकतो की पेपरचं विश्लेषण झालं पाहिजे, पेपरचं विश्लेषण केलं पाहिजे, या पॉईंट ऑफ व्ह्यूनं अनेक घटकाबद्दल आपण नेहमी ऐकतो. पण एक्झॅक्ट काय करू, अनालिसिस म्हणजे काय करू, तर अनालिसिस पूर्व परीक्षेचं केलं पाहिजे, मुख्य परीक्षेचं केलं पाहिजे, पण प्रथम केलं पाहिजे मुख्य परीक्षेचं, कारण मुख्य परीक्षेची व्याप्ती एवढी जास्त आहे की त्याच्यामध्ये पूर्व परीक्षेचा अभ्यास आपोआप कव्हर व्हायला लागतो. अप्रोच वेगळा आहे, कंटेंट सेम आहे, प्रश्नाचं स्वरूप डिफरंट दिसतं, पण संख्यात्मक प्रमाण सारखंच आहे, गुणात्मकता बदल आहे. याचे डीप वाईड लेवलवरती प्रश्नांचं स्वरूप जास्त दिसतं, इथं ऑड गोष्टी जास्त दिसतात, कारण ही एलिमिनेशनची परीक्षा आहे आणि ही मेरिटची परीक्षा आहे, ज्याचे मार्क गुणवत्ता मेन्सला हे जे पडतात ते आपण सिलेक्शनसाठी पकडतो, त्यामुळे प्रश्न विचारण्याचा अप्रोच हा तसा बदलवला जातो, पण शेवटी विषय तोच आहे, सोर्सेस तेच आहेत. मग आपल्याला फक्त प्रिपरेशनचं ऑब्जेक्टिव्ह थोडासा बदलावा लागतो. याप्रमाणे प्री आणि मेन्स नुसार आपल्या पेपरचं अनालिसिस केलं पाहिजे. म्हणून अगोदर मुख्य करावं, नंतर पूर्वच्या पेपरचं अनालिसिस करावं. मुख्य परीक्षेमध्ये पुन्हा पेपर वन पेपर टू करावं. ऐंशी टक्के जनता पेपर टू चाच करते, पेपर वनचा करत नाही. इंग्लिश आणि मराठी हे आपल्या सगळ्याला माहिती आहे, शंभर क्वेश्चन आहेत, दोनशे मार्क आहेत. इथं पण शंभर क्वेश्चन आहेत, दोनशे मार्क आहे. पण जनता प्रीच्या वेळेस पण मेन्सच्या वेळेस पण सगळ्याच टाइमला जीएस करते, पण वेटेज मात्र मेन्सला समान आहे. एवढा असूनही इंग्लिश मराठीला मात्र म्हणावं तसा न्याय दिला जात नाही, <clears throat> म्हणून ॲव्हरेजपेक्षा कमी मार्क येताना दिसतात. पण जो विद्यार्थी दोन तीन मेन्स देतो तेव्हा त्याचं रिपीटेडली स्टडी केल्यामुळे इंग्लिश मराठीचा स्कोर वाढतो. पण जो विद्यार्थी नेहमी नेहमी प्री देतो पण प्रीचा रिझल्ट येत नाही, तेव्हा तो एखाद्या मेन्सला पोहोचतो तेव्हा त्याचं जी एसच बेस्ट असतं, पण तेव्हा तुलनेने मराठी इंग्लिश बेस्ट नसतो, म्हणून इथं तो कमी पडतो आणि एकूणच मेरिटमध्ये कमी पडतो. म्हणून आपण सगळ्यांनी मेन्सला दोन्ही पेपरला समान न्याय देता येईल याप्रमाणे अभ्यासाचं अप्रोच बिल्डिंग ठेवली पाहिजे. पहिला टप्पा <clears throat> मेन्सचा करा, पेपर विश्लेषणाचा पाठ, नंतर पूर्वपरीक्षेचा करा. मुख्य परीक्षेमध्ये पेपर वन पेपर दोन दोन्ही करा. वेळ आत्ता कोणती आहे त्यानुसार द्या. पंचवीस अटेम्प्ट देतोय, आत्ता दोन्ही बॅलन्स करण्याची वेळ आहे. परीक्षेचा पूर्वपरीक्षेचा वेळ आहे तर तेव्हा पूर्वपरीक्षेचा अभ्यास करताना जीएस आहे तर तेव्हा तो जीएस एवढा बेस्ट करा की त्याच्यामध्ये पेपर दोनचा जीएसही इथला झाला पाहिजे. हे आपल्याला कनेक्ट करता येणं आणि त्याप्रमाणे अप्रोच ठेवणं गरजेचं आहे. दोन तीन वर्षापासून अभ्यास केलेला विद्यार्थी याप्रमाणे थिंकिंग करतो. एखादी मेन्स दिलेला, एखादी पोस्ट काढलेला विद्यार्थी अशा अप्पर लेवलवरती विचार करतो, जिथं मेरिट बियॉन्ड the limit सुरू होतं त्याप्रमाणे आपणही तसा विचार करणं अपेक्षित आहे. म्हणून आता एक्झॅक्ट पॉइंट पहा, पेपर विश्लेषणामध्ये आपण नेमकं कशावर काय भर दिला पाहिजे या पॉइंट ऑफ व्ह्यूनं इथं काही महत्वाचे मुद्दे आहेत. पहिला लक्षात घ्या, मी पेपर सेट कुठला घेऊ? अगोदर पेपर सेट, तर याच्यात दोन प्रकार आहेत. एक प्रकार आहे पेपरचं अनालिसिस आणि दुसरा प्रकार आहे पेपरचं एक्सप्लेनेशन. बरेच विद्यार्थी पेपर अनालिसिस आणि पेपर एक्सप्लेनेशन सारखंच समजतात. तर लक्षात ठेवा, पेपर अनालिसिस म्हणजे काय, तर अनालिसिस म्हणजे विषयानुसार कोणत्या विषयाला किती मार्काचं वेटेज आहे आणि टॉपिकनुसार त्या विषयामध्येही त्या टॉपिकचं वेटेज काय किती आहे हे समजणं. म्हणजे आता पुढे आयोग काय करू शकतं, मी काय केला पाहिजे, काय अप्रोच ठेवला पाहिजे. मला एवढं समजतं की शंभर क्वेश्चनचा पेपर आहे, त्यात प्रत्येक विषयाला किती वेटेज आहे, त्या विषयामध्ये किती टॉपिकला किती वेटेज आहे, फ्रिक्वेंटली कोणते टॉपिक विचारलेत, जे विचारलेत त्याच्यातले प्रश्न कशा स्वरूपाचे आहेत, factual, analytical, applied, current oriented, repeat किती, अननोन किती, जीकेचा पार्ट किती, हे सगळं समजणे, समजून घेणे याला अनालिसिस म्हणतात. आणि दुनिया ह्या एक्सप्लेनेशनलाच अनालिसिस समजत चाललेली आहे. आणि ज्याला अनालिसिस राईट हँड जमतं ना त्यांना एक्सप्लेनेशन कमी वाचलं तरी काम होतं, किंवा नाही केलं तरी विशेष फरक नाही पडत. कारण काय हे आता दोन मिनिटात पुढे ऐका. एक्सप्लेनेशन एक्सप्लेनेशन काय असतं की मी समजा तुम्हाला प्रश्न विचारला आहे की उद्देश पत्रिकेचा ठराव कुणी मांडलेला होता, मग त्याचं उत्तर दिलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू. मग ऑप्शनमध्ये होते doctor Babasaheb Ambedkar, K M Munshi, doctor Rajendra Prasad हे नावं होती. मग तिथं मी खाली एक्सप्लेनेशन देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्या मसुदा समितीचं कामकाज काय होतं, मसुदा समितीचा पूर्ण सगळा जो काही डेटा आहे, किती सदस्य, केव्हा बैठक बसली, केव्हा मसुदा समितीने सगळा अहवाल दिला, कोण सदस्यांचं निधन झालं होतं मसुदा समितीचं, हे अख्ख्या पान भरून मी माहिती देतो. <clears throat> त्यानंतर के एम मुन्शी कुण्या समितीचे अध्यक्ष होते, राजेंद्र प्रसाद कुण्या समितीचे अध्यक्ष होते, हे सगळी माहिती मी एक दोन पानं देतो. तर मित्रांनो, आपण सगळं हे पुस्तकात वाचलेलं असतं, नोट्समध्ये वाचलेलं असतं, कोण कुठं काय आहे, आणि पुन्हा आपण त्या पुस्तकात किंवा नोट्समध्ये तेच पुन्हा रिपीट रिव्हिजन न करता आपण भर देतो इथल्या एक्सप्लेनेशनवरती, आणि तिथं एखादी फॅक्ट नवीन मिळते, माहिती, आणि आपण खूप आनंदी होतो, किंवा एक दोन लाईनचं नवीन ज्ञान मिळतं. ऐंशी टक्के नव्वद टक्के जी माहिती व ज्ञान आहे ते ऑलरेडी आपण अभ्यास केलेली आहे तीच असते, पण टेन पर्सेंट हे माहिती व ज्ञान इनपुट होतं, म्हणून मी एक्सप्लेनेशनचा भाराभर घटक मी करतो. कधी पुस्तकात करतो, कधी ऑनलाईन करतो, अनेक माध्यमातून करतो. पण याचा आउटपुट कधी आहे, जेव्हा तुम्ही हे अनालिसिस केला असेल. बस कोण्या गावाला चालली आहे, किती वेळात पोहोचते, ड्रायव्हर कोण आहे, कंडक्टर कोण आहे, मार्ग कोणता आहे, कधी निघणार आहे, हे सगळं माहिती असेल तर बाकी जे काही <clears throat> बस बद्दलचे सगळे डिटेल्स पाहिजे ते नंतर महत्वाचे आहेत. ऑब्जेक्टिव्ह काय, कधी पोहोचणार, कसं पोहोचणार, ते महत्वाचं आहे. म्हणजेच अगोदर गुणात्मक प्रगती महत्वाची आहे. गुणात्मक वेटेज काय आहे, इम्पॉर्टन्स काय आहे, मग then संख्यात्मक प्रगती आहे, महत्वाचं आहे हे सुद्धा, पण अगोदर अनालिसिस महत्वाचं आहे. आपण आपल्याला माहिती असतं किती खाऊ शकतो, काय खाऊ शकतो, केव्हा खाऊ शकतो, पण हेच माहिती नसेल आणि कुठं कोणी दिला असेल तर आपण गोळा करत बसू. नाही कसं उद्या पण खायला येईल, परवा पण खायला येईल, महिनाभरात खायला येईल, मग काय होईल, नको ते डोक्यावर ताण वाढेल, अनावश्यक माहिती एकत्रित होईल आणि आपण डिस्ट्रॅक्टेबल व्हायला लागू, इकडे तिकडे आपला वेळ घालवायला लागू, जे चुकीचं आहे. आणि म्हणून अगोदर करायला पाहिजे अनालिसिस.
म्हणून आता अभ्यासाची सुरुवात कशी करावी किंवा अभ्यास करताना काय कसं करावं यासाठी दोन तीन पॉईंट महत्वाचे मी तुम्हाला सांगतोय. त्यामध्ये लक्षात ठेवा, अभ्यास सुरू करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्याने अजून अभ्यास सुरू नाही केलाय त्यांनी अगोदर अनालिसिस करावं, किंवा जे विद्यार्थी अभ्यास करतायत, एखाद्या वेळेस काही अर्धे चॅप्टर वाचून झालेत, काही नोट्स वाचून झालेत, काही क्लास चालू आहे किंवा एखाद्या वेळेस सगळं वाचून झालेलं आहे, तर त्याही विद्यार्थ्यांनी अनालिसिस केलं पाहिजे. कारण त्यांना राईट मार्गाची, राईट ऑब्जेक्टिव्हची, राईट वेची आवश्यकता आहे, जे या माध्यमातून त्यांना ती प्राप्त होईल आणि ते करणं गरजेचं आहे. हे मिळालेलं आहे. Then मग अभ्यास झाल्यानंतर अभ्यास झाल्यानंतर एक्सप्लेनेशन वाचा, कारण तुमचं अभ्यास झाला म्हणजे तुमच्याकडं ज्ञान आलेलं आहे, तुमच्याकडं माहिती आलेली आहे आणि तुमच्याकडं त्या विषयाचं विश्लेषणही आहे. मग तुम्ही सगळंच अभ्यास केलेला आहे तर मग एक्सप्लेनेशन वाचताना काय दहा टक्के नवीन आहे तेवढं घेता येतं. नको त्या सगळ्या गोष्टी अंडरलाईन करत बसणे, अनावश्यक इन्फॉर्मेशन कलेक्ट करणे, त्याची गरज पडणार नाही. आणि इथं आपण वाचून पुन्हा अजून इथं वाचत असतो, मग रिपिटेशन करायला इथं स्कोपच नाही. एकदा वाचलेलं पुन्हा पुन्हा वाचायला वेळ नाही, पण तेच अनेक ठिकाणी कधी वाचणार आहे? एक ज्या माझ्या पुस्तकात किंवा नोट्समध्ये मी वाचलंय तेच मला तीन चार वेळेस बघावं लागतं, ते बघणं होत नाही. पण तीच माहिती, तेच डेटा, तेच चॅप्टर मी पुन्हा ऑनलाईन बॅचमध्ये, पुन्हा मी युट्यूबवरती, पुन्हा मी एक्सप्लेनेशनच्या पुस्तकात, पुन्हा मी त्याचीच ऑडिओ व्हिडिओ बॅचेस, हे सगळं रिपीटेडली पुन्हा पुन्हा सगळं बघत असेल तर आपलं रिव्हिजन कसं होऊ शकतं? उलट कमांड येण्याच्या ऐवजी, कॉन्सन्ट्रेशन होण्याच्या ऐवजी डिस्ट्रॅक्शन वाढेल आहे. म्हणून स्टेप बाय स्टेप काय करायला पाहिजे, अगोदर मी अभ्यास सुरू करताना अनालिसिस करेल, अभ्यास करेल, अनालिसिस करेल, मग अभ्यास करेल. कारण मला अभ्यास करताना कळेल काय करायचंय, कसं करायचंय, कशा पद्धतीने करायचंय, कुठून करायचंय, हे या माध्यमातून आपल्याला सगळ्या ठिकाणी <clears throat> हा ऑब्जेक्टिव्ह कळेल. तर मग मला हे समजलं की एक्झॅक्टली <clears throat> विषयानुसार किती प्रश्न आहेत, टॉपिकनुसार किती प्रश्न आहेत, जे प्रश्न आले ते कसे आहेत, हे मला समजलं म्हणजे मला दिशा मिळाली अभ्यास करताना किंवा आता सुरू करताना. तर त्यानंतर मी माझा जेव्हा अभ्यास करेल त्या अभ्यासानंतर मी एक्सप्लेनेशन वाचेल, त्याच्यात काही मला अप्रोच बिल्डिंग दिली असेल, काही मला प्रेडिक्शन दिलं असेल, मला काही ट्रिक्स दिल्या असतील, तर ते मला घेता येईल एक्सप्लेनेशनच्या माध्यमातून. पण एक्सप्लेनेशन मधला डेटा जो आहे तो अभ्यासानंतर अधिक फायदेशीर होऊ शकतो. यामुळे या माध्यमातून ह्याचा वापर करायलाच पाहिजे, हे करणं जरुरी आहे, चांगलं आहे, पण कधी अनालिसिस केल्यानंतर आपण एक्सप्लेनेशनचा पार्ट करावा.
आणि मग हे पण झालं, टॉपिक वाचला होता, टॉपिकवरचे मी एक्सप्लेनेशनचे प्रश्न बघितले. त्यानंतर जेव्हा पुन्हा पुन्हा रिवाइज करू, ते रिव्हिजन झाल्यानंतर आयोगाचे इयर वाईज प्रश्न सॉल्व्ह केले पाहिजे. इयर वाईज म्हणजे दोन हजार तेराचा पेपर, दोन हजार चौदाचा पेपर, दोन हजार पंधराचा पेपर, दोन हजार चोवीसचा पेपर, असं year wise comprehensive, topic wise नाही, सरळ आयोगाची ओरिजिनल पी पेपरची पीडीएफ प्रिंट घेऊन आपण सॉल्व्ह केलं पाहिजे. म्हणजे आपण पूर्ण मैदानाला, म्हणजे पूर्ण वन डे मॅचला किती तयार आहोत हे बघण्यासाठी इयर वाईज पूर्ण. समजलंय? अभ्यास सुरू करताना अनालिसिस करा, अभ्यास करा, मग त्यानंतर झालेल्या अभ्यासाचं या टॉपिक वाईज प्रश्नांच्या एक्सप्लेनेशन मधून त्याचा पार्ट पहा. मी कुठं काय कधी हे अनालिसिस करून घेतो. त्यानंतर राष्ट्रपती टॉपिक वाचतो. राष्ट्रपती टॉपिक वाचून झाला की मग मी त्याच्या खाल्ले प्रश्न सॉल्व्ह करतो. प्रश्न सॉल्व्ह करताना मला जे आले बरोबर त्याचं अनालिसिस एक्सप्लेनेशन काही बघणार नाही, अनालिसिस करून झालंय. आता त्या राष्ट्रपती टॉपिकचे एक्सप्लेनेशन मी कधी बघेल, ज्या प्रश्नांचं उत्तर माझे चुकलेत. राष्ट्रपती टॉपिकवर किती प्रश्न, कोणते प्रश्न, कशा प्रकारचे प्रश्न सगळं बघून झालेलं आहे. आता राष्ट्रपती वाचून घेतो. राष्ट्रपती वाचून झाल्यानंतर त्याच्यावर जे आयोगाचे प्रश्न आहेत, अनेक जे ठोकळा आहेत तुमच्याकडे, त्या ठोकळामधून तुम्ही ते प्रश्न सॉल्व्ह करणार. सॉल्व्ह केल्यानंतर कळालं दहा पैकी चार चुकले, मग सहा जे बरोबर आले त्याचं एक्सप्लेनेशन वाचायची गरज नाही. चार जे चुकलेत त्याचं एक्सप्लेनेशन वाचा, त्यात काही नवीन माहिती मिळेल, का चुकलंय, कशामुळे चुकलंय, काही ज्ञान मिळेल, काही ट्रिक्स मिळतील, ते बघा, वेळ वाचेल, आउटपुट जास्त मिळेल. या माध्यमातून ते काम पूर्ण होऊ शकतं एक्सप्लेनेशन मध्ये. हे पण झालं. मग then तुम्ही केलेला जो अभ्यास आहे, ज्ञान माहिती विश्लेषण, जे तुमच्याकडे डेटा आहे त्याला पुन्हा रिवाइज करा, पुन्हा रिवाइज करा. आणि ते रिवाइज झाल्यानंतर आता ना अनालिसिस बघावं लागतं ना एक्सप्लेनेशन बघावं लागतं. आता कंप्लीट मैदानाला तयार आहोत म्हणून आयोगाचा कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर घ्या आणि step by step year wise ते पेपर सॉल्व्ह करा. मग हे पण करून झाले. मग ऑल मॉडेल पेपर्स कोणत्याही क्लासचे जे तुम्हाला पेपर सोडवणं योग्य वाटतंय असे कोणते पेपर्स, किंवा सगळ्याच क्लासचे दोन दोन तीन तीन पेपर, व्हेरियस आयडिया मिळतात, काही अप्रोच मिळतात वेगवेगळे, काहीतरी काही समथिंग नवीन शिकायला मिळतं, कारण प्रत्येक पेपरचं स्ट्रक्चर सेम नसतं. मग आपली तयारी अजून उंचावर जाण्यासाठी होऊन गेलेलं आहे, होऊन गेलेलं आहे, या पेपरला तयार होऊन सफिशियंट नाही, ह्या ह्या पेपरवरून समजतं आपण ट्रॅक ट्रॅक ट्रॅकवर आहोत, राईट ट्रॅकवर आहोत. आणि परफेक्शन इथं समजलं पूर्ण आयोगाच्या पेपरला सॉल्व्ह केल्यानंतर. आता होणाऱ्या पेपरसाठी आपली प्रगल्भता किती आली आहे बघण्यासाठी model papers, pillar one, pillar two, pillar three आणि पिलर फोर. हे फोर पिलर ऑफ स्टडी आहे पेपरच्या माध्यमातून. आणि हे आपण किती प्रॅक्टिस करतो, किती प्रॅक्टिस करतो, किती प्रॅक्टिस करतो याच्यावर रिझल्ट आहे. चिंता रिझल्टची करायची नाही, अभ्यासाची, पेपरची, अनालिसिसची करायची. कारण हे जेवढं मजबूत झालं असेल तेवढा रिझल्ट आउटपुट मजबूत मिळतो. हे मजबूत खरं आहे. पण आपण परिणामावर जास्त फोकस करतो, त्याचं कारण शोधण्यावर फोकस करा. कारण मजबूत आहे, कसं, काय, कुठं, किती, then त्याचे परिणाम चांगलेच असणार आहेत. माझा ऑब्जेक्टिव्ह, माझं रिझन मजबूत पाहिजे. कसं इतिहासावर कसे प्रश्न येतात, पॉलिटीवर कसे प्रश्न येतात, त्याचं रिझन माझ्याकडे स्ट्रॉंग कलेक्टेड आहे, then मी माझं काम आउटपुट मिळेल या पद्धतीने इथं करायला लागतो. म्हणून आपला मार्ग राईट आणि मजबूत पाहिजे, आपलं ध्येय आपोआप मिळायला लागतं. म्हणून पेपरबद्दलचा हा पहिला पार्ट आहे. डिटेलमध्ये आपण याचे सेकंड थर्ड पार्ट आपल्या मेंटरशिप लेक्चर सिरीजमध्ये पुढच्या दोन भागामध्ये बघूयात. हा मेंटरशिप सिरीजमधला आपला पेपर अनालिसिसमधला पहिला पार्ट होता. या माध्यमातून आपण नक्कीच सेकंड थर्ड पार्ट डिटेलमध्ये या माध्यमातून चर्चा विश्लेषण पुढे करूयात. याच ठिकाणी पेपर अनालिसिस म्हणजे काय नेमकं तुम्हाला समजलं असेल आणि त्या दिशेत तयारी करायला नक्की सुरुवात करा. ऑल the best, पुन्हा भेटू.